राम राम मित्रांनो, काय राव बायकुल माझं चॅलेंज स्वीकारलं, बायको उधळत पळाली चालत राव. कुणीकडे आता जाते, डांबरी हात करून जाते का इष्टीन जाते का जिबड्यान जाते, जे ते जीवाला माहित. पर पळाली राव, मेट्रो म्हणा दिला का पळाली राव. काय करायचं त्याच्या आईला. मी बसतो आपलं दार झालं तिथं निवांत. ही भिजवायचं आलंय मरणाचं, ती वप लागली तर फुटायला असं ते भिजवायला आलंय हो. वप फुटते तर कुठल्या कुठं बिन गराळून निवांत आपलं. माग सर अंकिता दिदी हे चिखलात येऊ नको बरं का.
हम्म. नाही.
हॅलो,
हॅलो,
हा बोला.
कुठे लागलाय फोन?
गावठी पूनम मसाला.
हा दादा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.
तुमची रील्स पाहिल्या सकाळी, तुमचा वाढदिवस आहे असं समजलं.
Okay, हा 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 हा
हो, खूप खूप शुभेच्छा.
ओके ओके
असंच कॉमेडी करत जावा.
ओके ओके, धन्यवाद.
हो
चालतंय.
हो.
हो हो हो, बरे बरे.
ताई बरे आहेत का? आहेत का तिथे?
ती गेली केक आणायला चालत.
होय.
<laughs>
आता दिघंचीला गेलेत का मग?
हा दिघंचीला.
होय.
हा मी पाणी लावलंय मकाला.
होय.
हा चालतं, ओके ओके.
कॉल केल्यानंतर उचलत जावा.
होय होय, उचलतो की.
मी पहिले तिकडे दिल्लीमध्ये राहत होती, पण आता मी नातेपुतेला आलोय.
हा हा हा, बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, असू द्या. हा हा. दार धरताना बघा असलं बूट वापरत जावा सगळ्यांनी. दगड तोंडा घुसत नाही, चुकटा अंदाज इंदारच चावत नाही. सेफ्टी आहे हो, पायाला कडक्या पडत नाही त्या, त्यामुळं ती घालत जावा. इथं जरा रान चढाव हे झालंय हो, काय म्हणते ते चढाव झालंय. पाईपलाईन करताना जरा रानाचं वाटोळ झालंय, लेवल एकदा मार लागते. टोपीच मोटर आहे, निवांत बेसतंय आपलं.
चाळवावं लागतंय हे, असं चाळवल्याशिवाय भिजत नाही बघा हे. माळाची रानं पाण्याला पिन लगेच येते ती. पांडू दादा राव वाढदिवसाला येतो म्हणलाय, मग काय गडी फोन फिन करणार हल्लोय म्हणून गाड्याचं काय मला गणितच कळना, नेमकं येतोय का नाही ते माझी मलाच कळना झालंय. का गडी असाच दा दांडी हाणतोय कोण आणताव. होय होय तर म्हणलाय, मग आता काय संध्याकाळी येतोय कधी येतोय काय माहिती गडी. होय तर म्हणलाय. रिटर्नला सोडलंय थोडं पाणी, लय पळतंय हो, लय म्हणजे बेभान वाढलं म्हणजे व्होल्टेज फुल आलं म्हणजे हा हात बरोबर मारतंय पाणी. त्यावेळेस ऐकत ना कुठल्या कुठे वाप्यातनं जातं या. मी आपलं तिथं फुडदार करून निवांत भिजू दे म्हणलं, एरिया येस काढायचा फुडदार निवांत भिजवायचं चाळवायचं. असलं बोट असलं हात्यार असलं ना ए चिखलात नव्हं दगडात चालायला पण काय वाटत नाही. म्हणून असलं तुम्ही एक पाळा हत्यार घेतले का नाही कोणी असलं हत्यार सांगा कमेंट मध्ये. तो कसं डबरा आहे आता, त्या डबऱ्याकडे जावं लागतं या, थोडं पाणी चढणार नाही, तिथंच पाणी आता भोगावं लागलं, हे तुंबावं लागतं इकडनं. शेकात रान मांदाळ चालकाडाचं रान आहे पहिलं, रान लय लेवल मध्ये भिजत, पण हिथं ही जेवढी पाईपलाईन अशी तिरकी तिरकी गेली आहे का त्याच्यावर डबरी डबरीन चढ उतार झालं या.
माग फुगले पाणी बघा किती बरं काय म्हणायचं. आता हे तर जरा कोचा एक दिला, असा कोचा एक दिला तर निवांत मग दिसते. जेवली का अंकिता? जेवली का?
जुली.
असं योगा ही चाळवून असं भिजवावं लागतं या. माग टुबले कसं बघा, ही ठम डबर झालं या. व्यवस्थित चाळवावं लागते असं. मोड ना मोड भिजवला मग बघा गिर्या मानतोय टाकळाय हानते माका पण फवारा घेतलाय आता, आळी बिळी काय लागत नाही ह्याचा ह्याला.
इथं
सगळं घेतलाय फवारा.
पप्पा इथं भिजवायचं इथं
हं? कुठं भिजवायचं की आता ही ही जरा असं कडून आणायचं व्हायचं. हे असं आलं भिजत मग हिथं व्हायचं डवचायचं जागोजाग असं. हे असं डवाचलं का प्रत्येकाला जातंय मग. असं नॉर्मल नुसतं डवचायचं.
किल्ला बनवतो ना तसं होईल.
हा काय
किल्ला ब किल्ला बनवतो ना तसं झालं.
भिजलं ना बरं व्यवस्थित बघ बरं. भिजलं पाहिजे असं.